वांगे मस्तपैकी फ्राय व्हायला लागलेत. नमस्कार मंडळी, तर आपण आज रेसिपी बनवली अशी भारी भरलं वांग. तेव्हा काय असे वांगे घेतले तर ताजे फटक वगैरे कवळे लसलशीत वांगे. आपण आता वांगे चिरून घेऊ. पहिल्यांदा वांगे चांगले धुवायचे आणि मग चिरून घ्यायचे. तर चला बनवू आपण भरलं वांग. वांग्याचे देठ काढून घ्यायचे असे, असे मधून कापून घ्यायचे वांगे. तेव्हा असे आतमध्ये बघायचे जरा खिडकी, तेव्हा असे बघायचे जरा खिडकी आहेत नाहीत आहेत. वा वा, पांढरं फटक वांग एकदम भारी वांग निघलं बाबा हे. वा वा, हे बघा. हा, कापून वांगे असे पाण्यामध्ये टाकले तर म्हणजे वांगे काळे पडत नाहीत पाण्यामध्ये टाकल्यावर, असे कापायचे आणि पाण्यामध्ये टाकायचे. तर चला बनवू आता भरलं वांग. हे बघा असे टमाटे कापून घ्यायचे दोन बारके बारके, असे दोन टमाटे कापून घेतले तर हे बघा. हे बघा शेंगदाण्याचं कूट काढलंय मिक्सरमधून आपण थोडं, आणि त्याच्यामध्ये लाल चटणी आहे का मिक्स केली, थोडी थोडी लाल चटणी टाकली आहे. हे बघा धने पावडर आहे, एक चमचा धने पावडर टाकली आहे, थोडी वर टाकली आहे. हे बघा हळद टाक घ्यायची, पाऊण चमच्याच्या जवळपास हळद घेतली आहे. हे बघा त्याच्यात मीठ टाकायचं थोडं, हे बघा मीठ. हे बघा काळं तिखट आहे, काळं तिखट एक चमचा टाकले, थोडं वरी टाकलंय अजून. हे बघा याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आज करायचं भरलेलं वांग. असं वांग केलं की लय भारी लागत आहे. हे बघा ह्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं थोडं, हे मिक्स करून घ्यायचं तेल टाकलं की. वांग्यामध्ये भरायला मसाला तयार केला हे सगळा असा. तर चला मग आता हे वांग्यामध्ये मसाला भरून घेऊ आणि मस्तपैकी झणझणीत असं भरलं वांग करू.
असा वांग्यामध्ये मसाला भरायचा. तर बघा असा मसाला भरून द्यायचा, मग वांग खायला मजा येते. काय असा मसाला भरून वांग ठेवून द्यायचं. हे बघा वांग भरायचं काम चालू आहे तिथं. असे सगळे वांगे भरून घ्यायचे. तर हे बघा असे वांगे भरायचे. वांगे भरून झाले तर सगळे. आता या वांग्याची मस्तपैकी भाजी करू, भरल्या vangyachi bhaji. असा एक मीडियम आकाराचा कांदा बी टाकायचा मध्ये उभा कापून, असा कांदा कापून घ्यायचा. हे बघा आता पाकळ्या काढायच्या. हे बघा अशा पाकळ्या काढून टाकायच्या. तेल टाकून घ्यायचं थोडं, तेल चांगलं कडक होऊ द्यायचं. वांगे सोडून द्यायचे मध्ये, वांगे फ्राय करून घ्यायचे आधी. हे बघा असे वांगे फ्राय करून घ्यायचे. ते वांगे हलविताना जरा थोडी काळजी घ्यायची, मधात भरलेलं सारण आपलं आहे का ते सार ते निघलं नाही पाहिजे. हे बघा वांगे मस्तपैकी फ्राय व्हायला लागलेत. वांगे फ्राय झाले तर ते वांगे परातीत काढून घ्यायचे. हे बघा असे वांगे फ्राय झाले तर कांदा टाकून द्यायचा, कांदा परतून घ्यायचा चांगला जरा.
आपण मोठ्या मोठ्या पाकळ्या केल्या कांद्याच्या. कांदा परतलाय चांगला. अगोदर त्यात मोहऱ्या टाकून द्यायच्या थोड्या, जिरे, बघा अद्रक लसूण पेस्ट आहे, एकत्रीची पेस्ट आणलेली आहे आज. या बघा, हे आपण ती भरलेत का वांगे त्याचा उरलेला मसाला याच्यात ऍड करून द्यायचा. बघा, टमाटे टाकून द्यायचे मध्ये. आज भारीच बेत आहे भरलेलं वांग. हे असं भरलेलं वांग पाहिजे आणि भात पाहिजे सोबत, मग खायला मजा येते. भात आणि भरलेलं वांग झाकून घ्यायचं याला. आता दोन मिनिटं ठेवायचं याला. तर बघा याच्यामध्ये पाणी टाकून द्यायचं. आपल्याला जितका रस्सा बनवायचा आहे ना तितकं पाणी टाकायचं, म्हणजे थोडं जास्त टाकायचं, वांग बी शिजणार आहे मध्ये. हो का, ही अशी पद्धत वांग बनवायची, भरलं वांग. आहाहाहा. आपण पाणी टाकलं होतं का त्याला अशी चांगली उकळी फुटू द्यायची आणि मग मध्ये वांगे टाकून द्यायचे, आपले भरलेले वांगे, परतून घेतलेले वांगे. हो का, असं एक एक सोडायचं. अशा पद्धतीनं भाजी केली ना लय भारी होती बघा भरल्या वांग्याची भाजी. हे बघा मंडळी, हे भरलेलं वांग तयार झालेलं आहे खायला. हे बघा बघा कशी तर्री बिर्री सुटली जरा त्याला. घरगुती साहित्यात बनविलेलं हे भरलेलं वांग तुम्ही बी रेसिपी आहे ना घरच्या घरी एकदा बनवून बघा कडे, लय भारी होती. तर मंडळी तर मग या मग भरलेलं वांग खायला. हे बघा.